साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला, जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मुख्याधिकाऱ्यांच्या विरोधात कुरुंदवाड पोलिसात अट्रॉसिटी अर्ज दाखल. लोक जनशक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुनील कुरुंदवाडे यांची तक्रार. मुख्याधिकारी आशिष चौहान व कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांच्या मोबाईलवरील कथित संभाषणामध्ये लोक जनशक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुनील कुरुंदवाडे यांच्या नावाचा उल्लेख जातीवाचक केला असल्यामुळे कुरुंदवाडे यांनी कुरुंदवाड पोलिसात मुख्याधिकारी आशिष चौहान व कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांच्यावर अट्रॉसिटी गुन्हा दाखल व्हावा याबाबतची तक्रार अर्ज दिलाय.
कुरुंदवाड नगर परिषदेमध्ये जे ऑडिओ क्लिप बाहेर पडलेले आहे त्या ऑडिओ क्लिपमध्ये माझ्या नावाचा स्पष्ट उल्लेख आहे आणि हा उल्लेख मला जातीहीन आणि जातीवाचक बोललेले आहेत. या संदर्भात मी कुरुंदवाड पोलीस स्टेशनला पोलीस ठाण्याला तक्रारी जातीवाचक अट्रॉसिटी ॲक्ट खाली त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी मी अर्जही दाखल केलेला आहे. आणि या मुख्याधिकारी आशिष चव्हाण व अधीक्षक पूजा पाटील यांनी अर्वाच्य भाषेमध्ये जातीहीन आणि माझे भावना दुखवण्याचे आणि मला टाकल्याच्या ह्याच्यात बोलल्यामुळे मी मागासवर्गीय अनुसूचित जातीचा असल्यामुळे माझ्यावर अशा पद्धतीने बोलल्यामुळं मी त्यांच्यावर तक्रार अर्ज दिलेला आहे. येत्या 4 दिवसात पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक फडणवीस साहेब यांनी तक्रार दाखल करून घ्यावी अन्यथा मला SPच्या दारात उपोषणाला बसायला लागेल. नाही मला न्याय मिळाल्यास मी आत्मदहन 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनादिवशी आत्मदहन करणे मला भाग पडेल. माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा असा प्रसंग आला तर अशा अधिकारी काय कामाचे आहेत?
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.